आमच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे दिनांक पंधरा फेब्रुवारीला आपल्या शहरामध्ये देशाचे गृहमंत्री आणि सहकार मंत्री माननीय अमितभाई शाह यांची जाहीर सभा आयोजित केलेली आहे. ही जाहीर सभा लोकसभेच्या तयारीचीच आहे. माननीय शहासाहेबांचा दौरा जर पाहिला तर सकाळी अकरा वाजता ते अकोल्याला येतील. अकोल्याला पक्षाचे पदाधिकारी आणि कोर कमिटीची ती बैठक घेतील. नंतर दुपारच्या वेळेस साधारण तीन चार वाजता जळगावला येतील. जळगावमध्ये युवा संमेलन असेल आणि नंतर sambhajinagar ला येतील. sambhajinagar ला मात्र जनतेची जनतेस म्हणजे जाहीर सभा आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, प्रधानमंत्री मोदी साहेबांची ही दुसरी टर्म एप्रिलमध्ये संपते आणि तिसरी टर्म सुरू होते. त्यासाठी भारतीय जनता पार्टीने संघटनात्मक मागच्या तीन वर्षापासून काम चालू केलेले आहे. तीन वर्षापासून काम चालू करत असताना मी देशाबद्दल सांगणार नाही, पण maharashtra मध्ये बारा क्लस्टर केलेले आहेत. आणि हे आपलं जे क्लस्टर आहे तर हे क्लस्टरमध्ये तीन लोकसभा आहेत, जालना, sambhajinagar आणि अहमदनगर. आणि ह्या क्लस्टरमध्ये माननीय राष्ट्रीय अध्यक्ष एकदा येऊन गेले नड्डा साहेब, आणि आता अमितभाईची सभा होतीये. एकंदरीत भारतीय जनता पार्टीचं टार्गेट आहे की भारतीय जनता पार्टीला तीनशे सत्तर जागा जिंकायच्यात आणि एन डी ए सहित जे विविध आमचे मित्र पक्ष आहेत, उदाहरणार्थ शिवसेना असेल, शिंदे साहेबांची शिवसेना, उदाहरणार्थ आर पी आय असेल, अजितदादाचा राष्ट्रवादी आणि बाकी बरेच आहेत. अशा एकंदरीत आम्हाला चारशेच्या पार जागा जिंकायच्या आणि त्यासाठी पूर्णपणे तयारी आमची झालेली आहे. प्रत्येक लोकसभेमध्ये आमचा प्रभारी नेमलेला आहे, प्रभारीनंतर संयोजक आहे, संयोजक नंतर प्रत्येक विधानसभेला विधानसभा प्रमुख आहे आमच्या संघटनेतून. त्याचबरोबर बूथ रचना या तिन्ही लोकसभेची पूर्ण झालेली आहे. बूथवरती बूथ आमचे गठीत होऊन म्हणजे बूथवरती एका बूथवरती अकराची कमिटी आणि पेज प्रमुख किंवा पन्ना प्रमुख पण झालेले आहेत. हा एक सेक्टर झाला, म्हणजे संघटनात्मक पूर्ण तयारी झाली. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीने मागच्या दहा वर्षामध्ये माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात जे काम केलं आणि वेगवेगळ्या सेक्टरमध्ये जे वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून काम झालं, त्यांचे लाभार्थी कोण आहेत, कुणाला त्यांचा मदत मिळाली, त्यांची सुद्धा आम्ही पूर्ण त्यांना मदत आणखी कसं होईल त्यासाठी प्रयत्न करतोय. आपल्याकडे जवळजवळ या वीस लाखा वोटरपैकी तेरा ते चौदा लाख वोटरची यादी आमच्याकडे आहे, ज्यांना माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात जी वेगवेगळ्या योजनेचा फायदा मिळाला.
डॉक्टर साहेब, काय सांगाल, अमित शाह दौऱ्यावर येत आहेत.
भारत देशाचे यशस्वी गृहमंत्री आणि सहकार मंत्री छत्रपती sambhajinagar शहरामध्ये दिनांक पंधरा फेब्रुवारी मध्ये येत आहेत. माननीय अमित शाह साहेबांचं आम्ही मनापासून स्वागत करतो आणि येणाऱ्या लोकसभेसाठी ते प्रचाराची सभा घेणार आहेत. सदरील सभा मराठवाडा सांस्कृतिक मंडळामध्ये होणार आहे आणि हे सभा यशस्वी व्हावी म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कामाला लागलेलो आहोत. साधारण एक लाखाच्या आसपास लोक जमतील. तीनशे सत्तर सारखा कलम हटवल्यानंतर त्याचबरोबर आणखी बरेच काही चांगले म्हणजे आपला इंडियन I P C हटवल्यानंतर भारतीय न्याय म्हणजे सर्व कायदे बदलल्यानंतर अमित शाह साहेब पहिल्यांदाच येत आहेत, म्हणून त्यांच्याबद्दल उत्सुकता आहे लोकांमध्ये.
सर्व शहरातील सन्माननीय पदाधिकाऱ्यांनी उजव्या बाजूला बसायचंय. ग्रामीण भागातील.
काय म्हणता
आपल्या माध्यमातून मी विनंती करतो की त्या आपण सर्वांनी किती वाजेला? संध्याकाळी सहा वाजता ही सभा होणार आहे. दिनांक पंधरा.
सर, महायुतीतील घटक पक्ष देखील या लोकसभेत
महायुतीचे घटक पक्ष आम्ही त्यांना बोलवणार आहोत,
ते देखील दावा करतात या ठिकाणी लोकसभेच्या सीटावर.
त्याच्यावर मी काही बोलणार नाही, तो पक्ष ठरवेल, पण आम्ही आमच्या मित्र पक्ष सगळ्यांना बोलवणार आहोत.